पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी श्रीमती विमल सूर्यभान कुने सत्तर वर्ष व्यवसाय किराणा दुकान राहणार राम पळसे नाशिक यांच्या घरात घरपोडी करून चोरी झाल्याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच गुन्हे शोध पथकामधील पोलीस अंमलदार यांनी तत्काळ घटनास्थळावरील परिसरात सर्व सी सी टी व्ही फुटेजचा तपास केला त्याआधारे यातील आरोपितांचा शोध घेण्यास सुरुवात झाली पोलीस शिपाई विशाल कुवर तसंच समाधान वाजे यांना एक संशयित इसम सं, हा नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती सदर बातमीच्या आधारे पोलिसांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशन या ठिकाणी सापळा रचला असता नवले ब्रिजच्या खाली एक संशयित इसम हा पोलिसांना बघून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना त्या ताब्यात घेऊन त्याचा नाव पत्ता विचारला असता शुभम विकी मोरे वय चोवीस वर्ष राहणार विजयनगर चेहडी पंपिंग नाशिक असं सांगितलं यावेळी अंग झडतीमध्ये त्याच्याकडे एक लाख रुपये किमतीचे सोन्याची पोत तिचं वजन दहा पूर्णांक सातशे ग्रॅम असा मुद्देमाल मिळून आल्यानं त्यानं सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आरोपितास अटक करून पोलीस कोठडी दरम्यान त्याच्याकडून सोन्याची पोत मंचली पोत एकदानी पोत कानातले सोन्याची नोड सोन्याचे लॉकेट अंगठ्या सोन्याच्या पाटल्या सोन्याच्या बांगड्या असे एकूण सोळा लाख रुपये किमतीचे पंधरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त किशोर काळे सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे बडेसाहेब नाईकवाडे सहायक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पोलीस हवलदार अविनाश देवरे विजय टेमगर नितीन भामरे विशाल कुवर अजय देशमुख समाधान वाजे नाना पानसरे पूजा अहिरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज नाशिक रोड